लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हंगामात समाधानकारक आणि न झालेला पाऊस, त्यानंतर कमी पाण्यात घेतलेल्या भाज्यांचे पीक आणि नंतर वळवाच्या पावसाचा फटका या अशा अत्यंत खडतर परिस्थितीमुळे भाज्यांचे भाव सध्या कडाडलेले आहे. भाज्यांच्या दराला उन्हाचा तडका बसलाय. मागील आठवड्याच्या तुलनेत दर 10 ते 15 रुपयांनी महाग झालेले आहेत. लसणाचे भाव पुन्हा 200 पार झाल्यानं किचनमधील फोडणी आता महागली. शहराच्या बाजारपेठेत स्थानिक शेतकऱ्यांकडूनच अधिक संख्येनं भाजीपाला हा येत असतो. सर्वत्र समाधानकारक पाऊस न झाल्यानं पाण्याअभावी पालेभाज्यांची लागवड क्षेत्रात यंदा मोठी घट झाली आहे. त्यात उन्हाचा पारा 40 पार आणि वळवाच्या पावसानं पालेभाज्या उत्पादकांना मोठा फटका बसलाय. अशातच आवक कमी, मागणी अधिक असल्यानं सर्वच पालेभाज्यांच्या दरात मोठी वाढ झाली आहे. शनिवारी रविवारी नाशिकच्या बाजारात 140 रुपये किलो दरापर्यंत वाटाणे तर गवार 80 रुपये किलो इतकी होते. बाजार समितीत कांद्याचे दर स्थिरावले असून घाऊक बाजारपेठेत 20 ते 25 रुपये किलो दरानं कांदा उपलब्ध आहे. हलक्या प्रतीचा कांदा 10 ते 15 आणि बटाट्याचे दर प्रति किलो 25 ते 35 रुपये आहेत. तर लसूण 200 रुपये प्रति किलो दरानं विकला जात आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत लसणाच्या दरात 20 रुपयांना वाढ झाली आहे. गेल्या काही आठवड्यापासून दोडके, गवार, वांगी, कारले, फ्लॉवर, सिमला मिरची यांसह इतर पालेभाज्यांचे दर देखील वाढलेले आहे. तर बोटावर मोजण्याइतक्या भाज्यांचे दर कमी दिसून येत आहे. भाज्यांचे वाढलेले दर आटोक्यात येतील असे वाटत असताना 3 महिन्यांपासून दर कमी न झाल्यानं दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.